ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड येथे महिलांकडून रास्ता रोको आंदोलन तीव्र, जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत वाहने सोडणार नसल्याचा इशारा. दत्तवाड येथे रस्त्यासाठी आज महिला ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक बंधू व महिला भगिनींनी रस्त्यावर उतरून रास्ता रोकोचे उग्र आंदोलन केले.
दत्तवाड येथील बाजार चौक ते मिरजे गल्लीपासून हायस्कूल शाळेकडे जाणारा रस्ता गेली 15 वर्षापासून रखडलेला, अत्यंत खराब झालेला असून आता तर या रस्त्याची फारच चाळण होऊन सध्या हा रस्ता मृत्यूचा सापळा बनलाय. हा रस्ता म्हणजे गावातील मुख्य मार्ग असून नेहमी वर्दळ या रस्त्यावर असते. हा रस्ता वाहन चालकांना तारेवरची कसरत करून पार करावा लागतो. गावातील नागरिकांना व वाहतूकदारांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत असून यासाठी रस्ता लवकरात लवकर चांगल्या प्रकारे व्हावा या मागणीसाठी दत्तवाड ग्रामपंचायतीमध्ये वारंवार निवेदन देऊनही याकडे पाठ फिरवली जात आहे. यासंबंधी ग्रामपंचायतीस जाब विचारला असता या रस्त्यासाठी मंजुरी मिळाली असून थोड्याच कालावधीमध्ये हा रस्ता उत्कृष्टरित्या पूर्ण करण्यात येईल अशी खोटी आश्वासने देऊन पुढे ढकलत आहेत. आज महिला ग्रामपंचायत सदस्या व गावातील नागरिक बंधू व महिला भगिनींनी रस्त्यावर उतरून रास्ता रोकोचं उग्र आंदोलन केलं. जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत कुठलीही वाहने सोडणार नाही असा इशारा आंदोलनकर्त्या महिला वर्गाने दिला आहे. यावेळी युवा नेते उदय पाटील, सामाजिक कार्यकर्ते युवराज घोरपडे, अमित माने, बसगोंडा पाटील सुळकुडे, सागर कोळी, जितेंद्र दावणे व प्रवीण सुतार आदी कार्यकर्त्यांसह गावातील ग्रामस्थ मंडळी व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.